लुंगी मॅन. आम्ही चाललो होतो दर्शन घेण्यासाठी.
जय जगन्नाथ.
चाललोय आम्ही दर्शन घेण्यासाठी.
बारीक बारीक पावडर टाकायला लागते ना.
जय जगन्नाथ जी का.
माझे लय मोठी पावडर.
दर्शनाला हा मंदिर बघा समोर, समोर आहे मंदिर जगन्नाथ पुरीचं जगन्नाथ मंदिर.
रे बेटा पावते.
आम्ही चाललोय दर्शन घेण्यासाठी. बोललो ना, हे मंदिर.
હે કર્ણાવતી માં વાગી ઝાલરું, અષાઢી બીજ ઉજવાય, જય જગન્નાથજી. રૂપકડે રથડે રે જગન્નાથ જોવા મળે.
आता आता आमचं दर्शन झालेलं आहे. दर्शन करून निघालो आम्ही. आता चप्पल बुटा आम्ही घातलेली आहेत. आता
महाराज की जय.
इथं पकडणं पडतं ना. तो त्यांचा प्रसाद, सात भांड्यांचा प्रसाद, सात मडक्यांचा प्रसाद. झेंडा लावण्यासाठी चाललेला आहे पुजारी, तेच बघासाठी चाललेलं आहे आम्ही. झुमक्याला पूर्ण दिसतो. सर्व लोक फक्त झेंडे लावणार आहेत.
मी पुन्हा ऑटो मध्ये बसलेलो आहे आणि आता चालू आहे, आता चाललो आम्ही गोल्डन बीचला. बघूया कसा आहे बीच. आम्ही आता ऑटो मध्ये बसलेलो आहो चौक.
तिकीट घेतात हे मयूर पटेल आमचे गावचे.
ते आता बीचवर आंघोळ करणार.
बीचवर आंघोळ करणारे त्यांनी गमछा वगैरे घेतलेला आहे.
मयूर
युट्यूबच्या व्हिडिओवर विश्वास ठेवू नका तुम्ही. शंभर रुपये सांगतात आणि दोनशे रुपये घेतात.
त्या रिक्षाचा भाडा आहे दोनशे रुपये. तिथे जायचा एक किलोमीटर तर दोनशे रुपये.
चरल्यानी चरल्या.
सकाळी पण आमचा तसाच झाला, शंभर मीटर नव्हता ना सांगतात ते तिकून जायला लागेल आईला.
ही गाडी ही गाडी फिरायला पाहिजे.
आणि आमच्या इकडे बसलेले आहेत ते नंतर दाखवतो तुम्हाला. मी आता फिरतोय रात्री इकडे जगन्नाथपुरीमध्ये. हा मंदिर बघा, जगन्नाथ मंदिर फिरण्यासारखं इकडे
तुम्ही काजे
गर्दी मिठाई
काजे.
अनारकली
मोबाईल सरळ बघा ना, असं क्रॉस नको झाला पाहिजे, असं असं आला पाहिजे, असं असा खालच्या किंवा असा
इकून पकडला तर नाही ना, असंच हे करून मग मागला कसं माहितीये का, हे बघ ही मला पण असं फिरून मी पण दिसतो पाहिजे परफेक्ट असं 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 झालं.
हा असाच घ्यायचा, असाच पकडा जातो. बरोबर. त्याचा अँगल काय माहितीये का, म्हणजे टर्न केल्यावर टर्न केला समोरचा दिसतो.
हा हा
इकडे गेलो ना, इकडे जाऊन बघूया ना.
रात्रीचा मंदिराचा व्ह्यू बघा कसा खूप सुंदर दिसतोय आता हा व्ह्यू.
Night night view.
बोल ना.
व्हिडिओला बोल ना तू, बघणार बोला पण नाही यार.
<laughs>
त्याचा व्ह्यू किती सुंदर दिसतोय. आमचे कॅमेरामॅन आहेत योगेश पाटील, त्यांनी व्ह्यू घेतलेला आहे चांगला असा. चंद्र कसा आलेला आहे बघा मंदिराच्या लेवलला, पाहू शकता तुम्ही. हा रोज एक झेंडा चेंज होतो त्यांच्याकडनं. सात दिवस सात झेंडे लागतात.
आठव्या दिवशी.
सात दिवस सात. रात्रीचा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय मंदिराचा, किती सुंदर दिसतोय चंद्र त्याच्या जोडीला आलाय. आणि इकडचा पण व्ह्यू बघा तुम्ही बाहेरचा, कॉरिडॉर बघा इकडचा किती सुंदर दिसतोय. दाखव दाखव दाखव, किती सुंदर व्ह्यू बघा तुम्ही. हे आमचे पार्टनर, आता आम्ही रात्री निघालो फिरायला, मंदिर बघण्यासाठी खास आलो इथे. पूर्ण दिवस इथेच घालवला आम्ही मंदिरामध्ये.
आज कसं वाटलं तुम्हाला उरीमध्ये जगन्नाथ?
चांगलं वाटलं, यांना सांगायला पाहिजे होतं तुम्ही. तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन सुजित, तुला कसं वाटलं?
सुजित, तुला कसं वाटलं जगन्नाथ महाराजांचं दर्शन घेऊन? जय जगन्नाथ.
छान असं वाटलं दर्शन घेऊन आणि त्यांचा महाप्रसाद तर अतिउत्तम होतं, ते स्वादिष्ट होतं महाप्रसाद. तुम्ही आले तर याचा लाभ घ्यावा अशी तुम्हाला विनंती आहे.
आणि हा कॉरिडॉर कसा वाटतो तुम्हाला?
तर हा कॉरिडॉर बघून तर असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रात पण असं सरकारने केलं पाहिजे, महाराष्ट्र शासनाने.
नाही म्हणून कोण असते परफेक्ट चक्र चक्रांत.
तुम्हा तुम्हाला इकडचा बीच कसा वाटला? आपण गेलो बीचवर फिरायला, तर आता बीच कसा वाटला? काय बघितलं बीचवर?
मयूर पाटील आपण बोलू शकता दोन शब्द.
बीच बद्दल काय बोलू शकता तुम्ही?
मस्त वाटलं, मस्त वाटलं एकदम ब्रिज, एकदम मस्त वाटलं ब्रिज, थंड वाटलं ब्रिज ब्रिज.
हा, आणि बीच बीचवर काय काय बघितलं?
त्यांचे शूज बघा,
बीचवर काय काय बघितलं तुम्ही? बोलायला प्रतिक्रिया देतात आपल्याला. बीचवर काय असं तुम्हाला चांगलं वाटलं?
त्यांना वाटतं मस्त एकदम. शेवपुरी.
बघा इथे सुंदर चालू आहे.
ବାମନ ମହାରାଜ ବର୍ତ୍ତମାନ ଭାଗବତ ପୁରାଣକୁ ଆରତି କରିବେ। ଆରତି ପରେ ମା ମାନେ ସବୁ ଏଠି ବସିବେ। ଏଠି ପଣ୍ଡାପୁଅଙ୍କ ପ୍ରବଚନ ଚାଲୁ ରହିବ, ଆପଣ ସବୁ ବସିଥିବେ ଆଉ ସାଧୁ ମହାତ୍ମା ପ୍ରସାଦ ସେବନ କରି ଚାଲିଯିବେ।